नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांची आज भेट झाली आहे. शिवतीर्थ मनसे नेते राजसाहेब ठाकरे, ठाकरे बंधू आज एकत्र येऊन विचार करत आहेत, दसरा मेळावा कसा पार पडला पाहिजे आणि दसरा मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधू राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेब हे एकत्र येऊन मोठ्या दिमाखामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवतीर्थ मुंबई दादर येथे मोठ्या दिमाखामध्ये दसरा मेळावा हा शिवसेनेचा अनेक वर्षापासून पार पडत आलेला हा दसरा मेळावा शिवसेनेच्या स्थापनेपासून त्या दसरा मेळाव्यामध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेब हे दोघे एकत्र येऊन या महाराष्ट्राच्या हितासाठी मोठी रनिंग फुकण्याचा विचार करत आहेत आणि आणि दोघांनी एकत्र येऊन विचार देखील केला आहे. याबद्दल आपण सर्व मराठी बांधवांनी देखील विचार करण्याची काळाची गरज आहे. ठाकरे बंधू आज कालांतराने एकत्र आलेत महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी. त्यांचे हेवेदेवे बांधू बाजूला ठेवून त्यांनी मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा विचार केला आहे. महाराष्ट्राचा हित, महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे, देश पुढे गेला पाहिजे, मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, मराठी माणसाचे विचार हे जगापर्यंत पोचले पाहिजेत, मराठी माणसाचा विकास झाला पाहिजे. यासाठी यासाठी सातत्यानं ठाकरे घराणा, प्रबोधनकर ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे, लाखो करोडो शिवसैनिक यांनी आपली बाजी पणाला लावून चोवीस तास लढत असतात महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी. तसं आपण सर्व जनतेने देखील जागृत होऊन ठाकरे घराण्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. दोन्ही ठाकरे बंधू आज संकटकाली महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी एकत्र येत आहेत. तसंच आपण सर्व मराठी बांधवांनी आणि देशातल्या देशभक्त लोकांनी, जनतेने, आपण सर्वांनी ठाकरे परिवारच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून देशाचा विकास, महाराष्ट्राचा विकास हा पुढे न्यायचा असेल, टिकवायचा असेल, वाढवायचा असेल समाज, तर आपण ठाकरे घराण्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मराठी माणसाला आणि देशाला, हिंदू जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे. यासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या संघटनेला जन्म दिला. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ही शिवसेना या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जन्माला आली, ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि ठाकरे बंधूंच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा आणि देशाचा हित आपण जपला पाहिजे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.